क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज 194वी जयंती आहे. साताऱ्यातील सावित्रीबाईंच्या जन्मगाव असणाऱ्या नायगावात विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलंय. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. शिक्षण ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. मंत्रालयात सुद्धा सावित्रीबाईंच्या प्रतिमेला अभिवादन केलं जाणार आहे. अगदी काहीच वेळात नायगावात जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तिथं मुख्यमंत्री devendrafadnavis पोहोचतील. सावित्रीबाईंचं हे जन्मगाव आहे आणि तिथे सुद्धा आज त्यांच्या या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. 194वी जयंती आहे सावित्रीबाई फुले यांची आणि त्यानिमित्तानं हा अभिवादनाचा कार्यक्रम त्यांचं जन्मगाव असलेल्या नायगावात आयोजित केलाय, जिथे स्वतः मुख्यमंत्री devendrafadnavis उपस्थित राहणार आहेत. शिवाय उपमुख्यमंत्री सुद्धा त्यांच्यासोबत असतील असं समजतंय. सध्या ही दृश्य आपण बघतोय नायगावातली, जिथं सगळे पोलीस अधिकारी आहेत, इतर नागरिक आहेत, गावकरी आहेत, जे मुख्यमंत्र्यांची तिथे येण्याची वाट पाहतात. सावित्रीबाईंच्या जन्मगाव असलेल्या नायगावातली ही थेट दृश्य Pudhari Newsवर आपण बघतोय. संपूर्ण राज्यभर खरं तर आज विविध कार्यक्रमांचं आयोजन या निमित्तानं केलेलं आहे. मंत्रालयामध्ये सुद्धा सावित्रीबाईंना नमन केलं जाणार आहे, अभिवादन केलं जाणार आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी साई सावंत यांच्याकडून. साई, नायगावात मुख्यमंत्री स्वतः येत आहेत असं समजतंय, साधारण किती वेळ लागेल त्यांना तिथं पोहोचायला?
नक्कीच रिद्धी, आता 2च मिनिटांमध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं आगमन होत आहे. त्यानंतर ते सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाला देखील अभिवादन करणार आहेत. त्यानंतर त्यांचे जे जन्मघर आहे ते देखील ते पाहणी करणार आहेत. त्याबरोबर एकंदरीत या संपूर्ण नायगावामध्ये देखील विविध विकास कामांचं देखील उद्घाटन होणार आहे. आता आपण बघू शकता मुख्यमंत्री devendrafadnavis देखील आता या स्मारकाच्या ठिकाणी देखील पोहोचलेले आहेत. स्वतः पोलीस बंदोबस्त देखील आता आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आता त्यांच्यासोबत देखील मंत्री शंभूराज देसाई असतील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले असतील, मंत्री जयकुमार गोरे असतील, त्याचबरोबर आदिती तटकरे मंत्री, या संपूर्ण जवळपास अर्धा डझन मंत्री हे त्यांच्या बरोबर आहेत.
जी निश्चित निश्चित आपण थेट प्रेक्षकांना सांगूयात ही दृश्य आहेत साताऱ्यातल्या नायगावातली, जे सावित्रीबाईंचं जन्मगाव आहे आणि तिथे मुख्यमंत्री devendrafadnavis हे पोहोचलेले आहेत, कारण अभिवादनाचा कार्यक्रम आज नायगावात आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी स्वतः फडणवीस तिथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर इतरही मंत्रिमंडळातले त्यांचे सहकारी आहेत, मंत्री आहेत जे त्यांच्यासह इथं नायगावात आलेले आहेत. मंत्री आमदार chhaganbhujbal आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. मंत्री आदिती तटकरे आहेत.
हे सगळेजण आज सावित्रीबाईंना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत आणि मुख्य म्हणजे एकाच गाडीतून हे नेते इथं आलेले आहेत. विशेषतः फडणवीस आणि राष्ट्रवादीतले नाराज असलेले chhaganbhujbal हे सुद्धा या एकाच गाडीतून इथं आलेले आहेत. प्रचंड चर्चा त्यांच्या नाराजीविषयीच्या सुरू असताना मुख्यमंत्र्यांच्याच गाडीतून chhaganbhujbal सुद्धा इथं नायगावात पोहोचलेत. पंकजा मुंडे आहेत, आदिती तटकरे आहेत यावेळी त्यांच्यासोबत, त्याचबरोबर शंभूराज देसाईंची सुद्धा उपस्थिती आहे. विशेष अभिवादनाचा कार्यक्रम हा सावित्रीबाईंचं जन्मगाव असलेल्या नायगावात आयोजित केला आहे आणि तिथे फडणवीसांचं औक्षण करून स्वागत केलं जात आहे. शिवाय मंत्रालयामध्ये सुद्धा सावित्रीबाईंना आजच्या या जयंतीनिमित्त अभिवादन केलं जात आहे. स्त्री शिक्षणासाठी प्रचंड हाल अपेक्षा सहन करणाऱ्या सावित्रीबाई फुले या क्रांतिज्योतीला नमन करण्यासाठी हे सगळे मान्यवर इथं आलेले आहेत. साताऱ्यातल्या नायगावात जे जन्मगाव आहे सावित्रीबाईंचं तिथे हे सगळे मान्यवर आता पोहोचलेले आहेत. संपूर्ण राज्यभरात आज कार्यक्रम आहेत. पुण्यात फुलेवाड्यात सुद्धा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर ठिकठिकाणी शाळांमध्ये, इतर सरकारी कार्यालयांमध्ये सुद्धा आज सावित्रीबाईंना हे नमन केलं जाईल. हे दृश्य आपण बघतोय फुलेवाड्यातली किंवा मंत्रालयामध्ये प्रतिमा पूजन होणार आहे त्याची दृश्य आहेत. आणि नुकतंच मुख्यमंत्र्यांसह इतरही अनेक मंत्री आहेत जे साताऱ्यातल्या नायगावात पोहोचलेत. प्रतिनिधी साई सावंत यांच्याकडून तपशील घेऊया. साई, सध्या हे सगळे मंत्री, मुख्यमंत्री तिथं पोहोचलेले आहेत, काय नेमकं कार्यक्रमाचं स्वरूप आहे या पुढच्या?
नक्कीच रिद्धी, आता मुख्यमंत्री सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाला अभिवादन केलेलं आहे आणि त्याचबरोबर जन्मघराची देखील आता ते पाहणी करणार आहेत. त्यांच्यासोबत आता राज्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले असतील, जयकुमार गोरे असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे जे नाराज आमदार आहेत chhaganbhujbal हे देखील त्यांच्यासोबत आहेत आणि दोघांनी एकाच गाडीतून प्रवास केल्याची माहिती देखील आता आपल्याला समोर आलेली आहे. आणि त्यानंतर ते जे त्यांचं सावित्रीबाई फुले यांचं शिल्पगोष्ठी जे आहे तिथे देखील ते पाहणी करणार आहेत आणि त्यानंतर ना मूळ जे सभा ठिकाणी आहेत तिथे रवाना होणार आहेत.
निश्चित साई, या ठिकाणी आता आपण ही पुन्हा एकदा प्रेक्षकांना दृश्य दाखवूयात की नायगावामध्ये जिथं हे सगळे आता सध्या मुख्यमंत्र्यांसह इतरही सगळे मंत्री उपस्थित असल्याचं आपण बघतोय. हे सगळेजण महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना नमन करण्यासाठी इथं आलेले आहेत. घोषणाबाजी यावेळी केली जाते उपस्थित सगळ्या गावकऱ्यांकडून आणि मंत्र्यांकडून सुद्धा.
अरे क्रू मेंबर खाली घे ना.